मिरजेत ई बस चार्जिंग स्टेशन आरक्षित जागेवर महापालिकेनं सुरू केलेल्या कामात अडथळा बांधकामाचे पाडलेले खड्डे बुजवण्यात आल्यानं महापालिकेची पोलिसात धाव मिरज तालुका क्रीडा संकुल समोर सात एकर जमीन ही महापालिकेची आरक्षित जागा असून ई बस चार्जिंग स्टेशन या ठिकाणी उभारण्यात येणार आहे या चार्जिंग स्टेशनचे काम सुरू झाले असून वॉल कंपाऊंडचे बांधकाम करण्यासाठी ठेकेदाराने खड्डे खणले होते पण रात्रीतून खड्डे बुजवण्यात आल्याने महापालिका प्रशासनाने आज कामात अडथळा निर्माण करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यासाठी मिरज शहर पोलीस ठाण्यात धाव घेतली आज महापालिका सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला डी पवार यांच्यासह महापालिका संबंधित विभागाचे अधिकारी पोलीस बंदोबस्तामध्ये जागेवर दिवसभर हजर होते या जागेबाबत उच्च न्यायालयात वाद सुरू असताना महापालिका म्हणणे सादर करण्यासाठी न्यायालयात हजर राहत नसल्याचा आरोप सातवेकर यांचे वकील रवींद्र लोणकर यांनी केला आहे आज पोलीस बंदोबस्तात परत महापालिकेने ई बस चार्जिंग स्टेशनच्या वॉल कंपाऊंडच्या कामाला सुरुवात केली आहे मी सायका आयुक्त अनिस मुल्ला प्रभा समिती क्रमांक चार आज महा महापालिकेचं ई चार्जिंग सेंटर हे सातवीकरमाचं एक कामकाज चालू होता त्यामध्ये काही लोक काम करण्यासाठी आढळत देत होते तर ते आता निघून गेलेलं आहे आमची सदर जागा ही आमच्या मालकीची आहे आणि आम्ही आता काम इथं आम्ही ई बस चार्जिंग सेंटरचं काम म प्रस्तावित आहे आणि मंजूर काम आहे आणि त्यामुळे आम्ही ते काम चालू केलेलं आहे नाही नाही जागा ही आमच्या कोर्टात फक्त हे सांगितलं आहेत की कोणत्याही प्रकारचा डिमॉल्युशन करू नका आम्ही तिथे इतर सदर ठिकाणी कोणताही डिमॉलिशन करत नाही आहे फक्त आम्ही बांधकाम कर लावलं बांधकामसाठी कुठलाही ऑर्डर नाही आहे मी त्या कोर्ट आदेशप्रमाणे दाखवतो जागा त्याची कुठं इथे नाही आमची पॅनलवरचे पे पे वकील हा हायकोर्टात हजर झालेले आहेत पुढची हिअरिंग चालू आहे कायदेशीर बाब पूर्ण चालू आहे आमची कोर्टाचा निर्णय जो असेल तो तुम्हाला मान्य असेल कोर्टात निर्णय का कोर्टाने प्रत्येक मान्य केलंच पाहिजे ना मी ॲडव्होकेट रवींद्र लोणकर सातवीकरांच्या या मिळकतीचा वकिली म्हणून काम पाहतोय आणि मिरज कोर्टात यांच्या जागेबाबत मी केस दाखल केलेली होती आणि त्यामध्ये त्यांना त्यांचं क्षेत्र दोन हजार कुठं आहे हे निश्चित होत नाही म्हणून मनाई दिली होती ती केस निकाली झाल्याशिवाय या महापालिकेचं क्षेत्र कुठे आणि सातवेगारांचं कुठं हे निश्चित होणार नव्हतं पण त्या मनाई आदेशावर महापालिकेनं जिल्हा कोर्टात अपील दाखल केलं आणि त्या अपिलामध्ये म तालुका कोर्टाचे जे आदेश होते मनायचे ते रद्द करून घेतले परंतु त्यानंतर आम्ही हायकोर्टला अपील दाखल केलं हायकोर्टमध्ये अपील दाखल करून हायकोर्टाला हे पटलं की तालुका कोर्टानं जे निर्णय दिलेला होता मनाईचे आदेश केलेले होते ते अगदी योग्य होते आणि जिल्हा न्यायालयाने इतक्या त्वरित का ते आदेश बदलले खालच्या कोर्टात केस संपायच्या आधीच का आदेश रद्द केले त्यामुळं हायकोर्टानं ह्या जागेला मनाई दिली होती आणि मनाई देऊन महापालिकेला कोर्टात हजर राहण्याविषयी कळवलेलं ले होतं परंतु महापालिका आपल्या ह्या मेहरबान उच्च न्यायालयात कुठल्याही तारखेला हजर राहत नाही गेल्या चार पाच तारखा झाल्या महापालिका हजर राहून कुठलंही म्हणणं देत नाही जर महापालिका हायकोर्टात हजर राहून म्हणणं दिलं तर जो वाद आहे तो वाद मिटून जाईल हाय साथीगाऱ्यांची जागा कुणीकडे आणि महापालिकेची कुणीकडे हे समजून जाईल परंतु मुद्दाम मनमानी करत महापालिका हायकोर्टात हजर राहत नाही आणि या जागेवर येऊन बे बेकायदेशीररित्या कोर्टाचा अवमान करून कोर्टाच्या हायकोर्टाच्या आदेशाचा अवमान करून इथं पाडापाडी सुरू केलेली आहे बिरो रिपोर्ट एस मराठी मिरज